Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अर्धा जुलै उलटूनही तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस झाला नसल्याने खरीपाची पिकं धोक्यात आली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. जून महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांनी खरीपाची पेरणी केली. तालुक्यात खरीपाची पेरणी शंभर टक्के झाली आहे. मात्र त्यानंतर पावसानं डोळे वटारल्याने उन्हामुळे तर पावसाअभावी पिके कोमेजू लागली आहेत. तालुक्यातील धरणातही मृतसाठा असल्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तालुक्यात यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झालाय. सध्या कळवण तालुक्यात एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून कसमादेची तहान भागवणाऱ्या चनकापूर धरणात केवळ चार तर पुनंद धरणात तेवीस टक्के पाणीसाठा आहे. अशीच परिस्थिती राहिली तर येत्या काळात तालुक्यामध्ये पाणी टंचाईचं मोठं संकट उभं राहील. शेतकऱ्यांनी कर्ज काढून महागलेली बी बियाणे, खते खरेदी केली आहे, पण पावसाअभावी पिके वाया जात असल्यामुळे त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट निर्माण झालंय. गेल्या पाच वर्षापासून तालुक्यात पावसाच्या सरी सातत्याने घट होत असल्याने तालुक्याला पाणी टंचाईचं ग्रहण लागलंय. पावसाअभावी विहिरींनी तळ गाठलाय. परिणामी पाणीदार तालुक्यालाही दुष्काळाचे ग्रहण लागले असून बळीराजा मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.